तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, वाहूली प्रीमियर लीग आज होलीनिमित्त होणार आहे आणि पहिलाच वर्ष आहे. D J I D J I D J I आजची जी होली सजलेली त्याच्या पूर्ण पुढाकार आणि पूर्ण श्रेय आपल्या या टीमला जातात आहे. या टीमने खूप मेहनत घेतलेली आहे आणि मनोज ठणगे बोलला तर प्रत्येक कामाला त्यांचा सहभाग असतं. हे एक मेंबर नवीन आहे, ठीक आहे, ॲडजस्ट करून घ्या तुम्ही. आपल्यासोबत आज आलेले आहेत वाहुली गावचे जावाई. तर मेहुल भाऊ, तुम्हाला कसं वाटतंय वाहुली गावामध्ये तुम्ही आलेले आज होलीबद्दल?
खूप छान वाटतंय मला, खूप आनंद वातावरण आहे. आपला होलीचा आज सण आहे.
ठीक आहे, thank you,
हाय शिमगा. बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळतो यो शिमगा. चल गोमू चल लाग तयारीला, जाऊ चल हवलायला पुंजावला. चल गोमू चल लाग तयारीला, जाऊ चल हवलायला पुंजावला. रंगन रंगिवली फुलांचं जेवली माझी हौलू बाय हौलू बाय. रंगन रंगिवली फुलांचं जेवली माझी हौलू बाय हौलू बाय. चल गोमू चल लाग तयारीला, जाऊ चल हवलायला पुंजावला. चल गोमू चल लाग तयारीला, जाऊ चल.
माजी सरपंच वाहुली गावचे अ, प्रतिष्ठित व्यक्ती श्री श्रीकांत गाय रामचंद्र गायकर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा.
लाख लाख शुभेच्छा, धन्यवाद.
महत्त्वाचा म्हणजे आज होळीचा दिवस आहे आणि वाढदिवस एकादशी झालेले आहे, त्याच्यामुळे चांगला योग आहे. त्याच्यात तर त्यांनी काहीतरी.
करावा. तर मंडळी, आता होली दहन झालेलं आहे. आता थोड्याच वेळात आपली प्रीमियर लीग चालू होणार आहे. पर्व पहिले तर खरेच खरं मजा येणार आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर आपली पूर्ण टीम सज्ज झालेली आहेत. तर काय मंडळी, तुम्ही तयार आहात ना?
सगळी तयार आहे बा दमल्यान कशी
फुल तयारीमध्ये आलेले आहेत. काय वाटतं यावर्षी आपली व्ही पी एल पहिला वर्ष हंगाम कोण गाजवणार?
तेव्हा फायनलला पोहोचायची तयारी बोलतो डायरेक्ट कॉन्फिडन्स.
सागर आयकॉन.
नववीचा विद्यार्थी रिंकेश मते आणि खरोखरच त्यांची रील्स खूप व्हायरल झालेले आहे. काही दिवसात मिलियनवर जाईल. तुझा स्पॉट काय काय?
माझा स्पॉट असा आहे का आता मी मिठून दांडगे टीममध्ये आम्ही वन साईड फणसायला निघणार आहे.
काय वाटतं अभिषेक?
टॉप लेवल, एकदम टॉप लेवल.
यांची अंडी भांडी साफ करून टाकू आपण.
आम्ही अंडी बोंडी काय कलशा पण ठेवणार नाही.
कोणती टीम आहे? टीमचं नाव काय? सांग पटकन, पटकन सांग.
काय आपल्या टीमचं नाव रे?
गुपित आहे का?
लाल पाणी, लाल पाणी, लाल पाणी, लाल पाणी.
आज आपले तिसगावचे मेहुल भाऊ आलेले आहेत आणि त्यांच्यात आपण शूज लपवलेले आहेत, तर ते आपल्याला कमीत कमी दहा हजार देणार आहेत. पण प्रियांका बोलली की नका पाचच द्या, तर ठीक आहे, प्रियांकाचा मान ठेवून आम्ही पाच हजार त्यांच्याकडनं घेत आहोत. भाऊ तुम्ही कॅश देणार की ऑनलाईन? भूत. तर मंडळी पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आणि थोड्याच वेळात आपली Vahuli premier league पर्व पहिले चालू होणार आहे.
मिथुन डांगे, पाणी घेऊन या इथे, पाणी घेऊन या. यहाँ पे आपने अंपायर
सरांनी यावे यावे. तर इथे टॉस संपन्न होत आहे चारुदत्त ठाणगे यांच्या हस्ते. Hello hello, toss win Shubham. Shubham तुमचा निर्णय कळवावे.
field punch.
Shubham Jadhav यांनी पहिलं फील्ड घेतलेला आहे आणि शुभम जाधव यांनी लवकरात लवकर फिल्डिंग लावावे. चालू होत आहे मित्रांनो आणि क्राऊड बघू शकता, फुल क्राऊड आहे आणि पहिल्याच वर्षी खूप चांगला असं प्रतिसाद भेटलेला आहे.
रोमांचक असा सामना चालू होतोय. पहिली ओव्हर घेऊन येतोय शुभम जाधव.
पहिला चेंडू
सामन्याला सुरुवात चाल बॉलिंग झाली आपली, चेंडू संपलेले आहेत.
सांग ना कसं काय आहे.
आता दुसऱ्या ओव्हरची सुरुवात.
कॉमेंटेटर, टकल्या कॉमेंटेटर
दक्ष यांनी शेख आउट, आउट झाला, आउट.
आणि आदू यांनी बॉल घालवलेला आहे.
त्याला खईस का काहीतरी येरा उतारा करा, मिरच्या बिरच्या आणा, बॅटीला बॉल ठोको नाही याचे.
विराट कोहली बॉल, विराट कोहली लगातार दो चौके, लगातार दो चौके शुभम की वापसी निकल और काफी जल्लोष.
जर फटके माझे बघूया, बर्गर पिझ्झा खाऊ नका, पाया मुंडी खा. मग बघशा कशा शॉटवर शॉट, ते बघ गुडघे ते.
आणि दुसरा बॉल सुद्धा डॉट. लायन्स तुमचे पासष्ट करोड रुपये फुकट गेलेले आहेत. पाच रुपयाचा फिल्डर नव्हता यो अभि. पासष्ट करोड रुपये तुम्ही विकत घेऊन त्यांना खूप मोठं नुकसान केलेलं आहे. आणि समीर आणि सनसनीत शॉट मारलेले, परंतु एक रन. आदित्याने मस्त फिल्डिंग केलेले, खूप छान आदित्य. विश्वास टांगे हे पुन्हा त्यांच्यावर बोली लावू शकत नाही असं मला तरी वाटतं, कारण की त्यांनी प्रेक्षकांना खूप नाराज केलेलं आहे आणि त्यांच्या टीमला सुद्धा खूप नाराज केलेलं आहे.
समीर टांगे यांची यो बघा मेन बॅट्समन यांचा, ही यांची टीम
जिंकणार, आम्ही जिंकणार.
सात रन. लाला गाव केले का ना. बॉलाचा पहिला बॉल नो बॉल आणि धावत होता एक रन आणि मिथून कोण पाच पडतोय. अशा तऱ्हेने बाउंड्री केलेले आहे. नाही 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 अडवलेले बॉल अडवले आणि अभि यांनी अर्धीच पोली खाल्लेले आज. त्यांच्यावर टीम खूप नाराज आहे. तीन रन, तीन रन. Out out. Sameer यांनी आपल्या टीमला खूप नाराज केलेले आहे आणि पाच किंवा सहा रन म्हणून आउट झालेले आहेत.
आलेल्या आल्या आउट होऊन.
एक चौका पण नाही मारला त्यांनी.
बेकार अवस्था आहे.
वीरू वीरू तुम्हाला पेनल्टी देण्यात येईल आता. हिंदुस्तान फायटर्स ओनर तुम्हाला दोन रनांची पेनल्टी देण्यात येईल. दोन रन कमी करू तुमचे आम्ही. वीरेंद्र, पुढच्या वर्षी तुम्हाला बॅन करण्यात येईल. मिथून, याची खात्री घ्या तुम्ही.
आवड आहे ना.
अंपर बोंग्या. कमेटी निर्णय घेईल. कमेटी समीर तुम्ही कमेटी कमेटी जो कमेटी निर्णय देईल तो योग्य राहील. मिथून तुम्ही बसून घ्या. गौरव, हिंदुस्तान टायर ओनर, तुम्ही तुमच्या प्लेयर्सला आतमध्ये घ्या, नाही तर तुम्हाला दोन रनांची पेनल्टी देण्यात येईल. कमेटी कमेटीचा निर्णय आहे विकेट आहे. कमेटीचा निर्णय आहे विकेट आहे. अंपायरने रनआउट दिलेले आहे. अमन तुम्ही आर्ग्युमेंट करू नका. गौरव तुम्ही मागे जा. विकेट दिलेले आहे कमिटीने, विकेट दिलेले आहे. बबलू विकेट आहे, विकेट आहे. प्रज्वल तुम्ही स्टँड मध्ये जाऊन बसावे, विकेट आहे. शुभम, शुभम मंचा निर्णय विकेट आहे. चला चला विकेट दिला अंपायरने, विकेट दिला. पंचांशी वाद करू नये, पंचांशी वाद करू नये. विकेट दिलेले. आणि मिथून स्ट्राईकवर काय चाललेले त्यांचे. हा बॉल फुलटॉस बॉल आणि गॅप मध्ये चौका. खूप चांगला विजय मिळवलेला आहे हिंदुस्तान टायर्स यांनी.
राज जलेबी बाई, जलेबी बाई
तर गाईज बघू शकता फोर्टीन प्लस
थांबा जरा, थांबा. प्रमोद प्रमोद भामरे तुम्ही थांबा जरा.
फोर्टीन प्लस ची मॅच लागलेली आहे.
अंपायर अंपायर प्रमोद भामरे यांना खूप जास्त घाई झालेली वाटते मला. तर ठाणगे भाऊ आणि प्रमोद यांनी बॉल टाकलेला आणि भाऊला काही उमगला नाहीये. Not out, out out out. Eknath काका ते स्टंप थोडे स्लो पाडा तुम्ही, नाही तर तुम्ही आम्हाला भरू द्यायला लावतील. चालेल स्टंप येते जोडी दया बाळगा त्यांच्यावर. एकनाथ काका स्टंप थोडी. जितेंद्र डांगे, जितेंद्र डांगे आणि हा बॉल डायरेक्ट मारलेले पंचाखाली आणि जितू डांगे आउट झालेले आहेत. आणि नेक्स्ट बॅटर भरत गायकर. जितू डांगे, भरत गायकर हे जिलेबी खाऊन आलेत आणि भरत गायकर यांना नो बॉल लागलेला आहे. आणि विश्वास ठाणगे आणि भरत गायकर त्यांच्यामध्ये काही तालमेल उमगला नाही त्यांना. सनसनीत शॉट भरत गायकर यांचा आणि खूप चांगली फिल्डिंग अल्पेश जाधव कडून एक रन. जलेबी का कमाला भी दिख रहा है थोड़ा थोड़ा और मिस करते हुए विश्वास ठाणगे अपने टीम के प्लेयर जैसे बॉल डॉट कर रहे हैं, उनसे क्या सीखे लगता है मेरे को तो. वो शॉट हवा में मारा है.
बॅटमन निलेश जाधव आणि त्यांना टाकतात चिकू इलेव्हनचे कर्णधार हेमंत गायकर आणि
क्या साठी चाललेले आहेत गेले बॉल.
फणसा इलेव्हनचा आयकॉन आहे फणसा इलेव्हनचा.
फिल्डर जर तुम्ही आणलाय तर तुमची डबे आम्ही नक्कीच घेऊ.
आमची मॅच लागल. तो नव्हता पाहिजे ना यो, मग तुम्हाला दाखवलं असतं. ए काकांना बसायला ना पहिला हो. अक्कल आहे का? अक्कल आहे या या टोंग्या.
हे नो, दोन रन, दोन रन.
हॅलो, हा हा नाही काय बाबा, कसला मोठा बॅटमॅन आहे. रन नाही, रन नाही, रन नाही, रन नाही.
जगर बम आया अभी, जगर बम क्या होगा? जगर बम पावर दिखाते कि नहीं अपना?
जगर बम नाही, जगर मॅटर आहे तो. जगर बम, जगर बम नावाची बदनाम केली त्याच्या.
क्या है, ऐसा नहीं जमेगा टकलू. उल्टा डाला है, चौका भी गया है. रोहित भाई भी
थांब, हिलू नको.
लगा है, चौ, चौथा नंबर अभी आई है. ओके में ओका बॉल ओका जगर बम बॉल ओका है. ये छक्का गया, आकाश में गया बॉल, आया रिटर्न.
त्या आईला जिंकलेलं काय झालं नाही.
लेट कर.
अभी क्या होगा टाइगर? ओका बॉल रोहित फाइनल में आ गया. टायर के साथ में टायर आगे आ रहा है रोहित. देखेंगे अभी क्या होता है. अभी कॉमेंट वीडियो आप कर रहा है क्या हम टायर वाला क्या कैच गया, मैच गया, कैच नहीं था, मैच था ये. ई कट में ई पैकास टकले के हाथ जगन बम गया, जगन भी गए, चौका भी दिया. ई बैकास ई रोहित
अँगल नाही मारण्याचे अँगल.
ये रोहित को डाला था और टप्पा बॉल डेविल के हाथ से टाइगर ने दिया, हिट में मारा, आबर के हाथ में आया. हाँ मयूर वाघमारे आले आता. आउट आहे करा नाही, not out रे मग. ई फुलटा दिया था, चौका भी आड़ा नहीं भी आड़ा आड़ा गया काय चौका गया मग
आला नाही तेडा मोन्याची.
पुढं नाही. आम्ही बोलतो थांबू मोने कंप्लीट ना जो कमेंट करा ना मैं समझे ना. किरण गायकवाड यांचं आगमन झालेलं मंचावर नाही. बॉल हिट मत करो, नहीं तो रन जाएगा. ठंडा भी लाए.
लावर.
ई हेलीकॉप्टर को उठाया था. ऑयल ऑयल मिला, ऑयल गया, मिला, आउट भी हुआ ऑयल ऑयल. ई बिंगी बिंगी बोला था यो, चौका भी गया, नहीं गया रे, अड़ गया. थांब बोलाय ना वो. किरण गायकवाड यांनी थंडा पाठवला आहे. ई बॉक्स में डालता, आउट हो डायरेक्ट आउट गेले, विकेट गेले.
डीजे बंद बंद बंद, स्टॉप स्टॉप स्टॉप, डीजे stop. आने में मरता क्या ना करता क्या, डबके बाउल में जाती हो भी.
हो.
जगल पंप की पावर, फुल पावर है जगल पंप के पास.
ग- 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 ग.
ई जगल पंप की पावर टाइगर के पास पावर. काय चौका है काय?
खालच्या बॉल टाक. ए.
चक्की में डाला है. ए उल्टा पाय पैर में अड़ा था. डेबरी ने किया है क्या? अपन आउट लिया है. डब के बाउल में डब के में आगे गई है. चलो चालू करो. ना ना ना, ये आदू को भेजा था करने के लिए. वॉशिंग के हाथ में बॉल आया था. हाँ वो ना तीन वाला बोलो, एकोणतीस रन झाले. ये टाकल्याने बॉल आला था, डायरेक्ट गया ना, आउट हुआ. अरे मागून कसा आउट होतोय. शब्द शिरवाला आले, मरता क्या ना करता क्या. शक्ति से मारा है पूरा. टाइगर की बॉल बॉल दिया है, ये जगह के हाथ में सुट पे गया ना, आउट नहीं हुआ. फिटली का जादू करता टकलिया, टाइगर के हाथ में बॉल गया था, डेवरी ने अड़ाया, आउट ही लिया. क्या हुआ? पीके के अंदर में नहीं है, डेविल डेविल ठेके में आया था. आपने देखी ना, देखी ना, नहीं आए करे. सांग रे क्या नको ना पाटील मॅच फायनल. ये पंच किया बॉल दक्षिण में टीम के हाथ में से एसके के हाथ में आउट हुआ. फिर क्या होगा डेविल का? फुलटॉस गेंद थी, उसने निकाल दिया, आदर्श के पावले में आया बॉल. ये फुलटॉस चौका गया है. नहीं, आदू ने फेंका था बॉल. फेंकी का बॉलर है ये. ये फुलटा दिया था, आकाश में फेंका, चौका गया, चौका. ये चौका गया. नो बॉल है का? नो नो बॉल है का बॉल.
मला काय वाटतंय, कसं वाटतंय टुर्नामेंट?
टुर्नामेंट खूप छान आहे, खेळायला पण मजा येते आणि अं, आम्ही खोटा खेळताना पोरा.
दबक्या पावलाने आले. कसे आले तुम्ही? दबक्या पावलाने आले.
सुंदर फिल्डिंग पण not out. Satish ball टाकत आहे आणि डॉट बॉल. नॉन स्ट्राईकला शुभम जाधव. सुंदर अशा सो हो बारक्या कापडे पूर्णपणे जोखून घेतलेला आहे बॉलवर आणि चार धावा वाचवत आहेत आपले, समजून घ्या. हो सुंदर फिल्डिंग, सुंदर फिल्डिंग, वा वा सुंदर फिल्डिंग. खूपच अडचणीत सापडलाय शुभम जाधव यांचा संघ. काय होईल? राज इलेव्हन्स दबका पावला आणि दबका बॉल टाकलेला, पण दबक्यासारखे चार रन, दणदणीत चार रन, काही बोलू शकत नाही. फुलटॉस आणि अंपायर तुम्ही त्यांचे चार धावा घालवलेले आहेत. पजा जादू कर पाएगा जादू. फुलटॉस बॉल, बारके कावड़े क्या फील्डिंग, ओ हो हो हो, पर कुछ नहीं कर सकते, not out. आणि बबिता मावशी आलेले आणि बाबा बाबा नाही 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 मंडळी म्हणतात बबिता. नो आणि मोर wicket, ball count, ball count, ball count होते आणि मॅच आहे. मुकेश वॉरियर जिंकले, तर कॉंग्रॅच्युलेशन हरवा संघाचे. Thank you Taklu D J, thank you Taklu D J, thank you Taklu D J. तुम्हाला जल्लोष करायचा आहे, मॅच झाल्यानंतर करा. आता कोणी काय बोलू नये. मशाच्या जत्रेला आलेलं आहे तुम्ही.
ये घे चालू.
वालेकुम अस्सलाम भाईजान. चलो आप शुरू करते हैं. आपका क्या लगता है टूर्नामेंट का आयोजन, नियोजन, ट्रॉफीज, फील्डर्स, क्या लगता है आपको, कैसा लगा?
हमारा टीम एक नंबर है, टॉप में हमारा टीम रखता है.
क्या बात कर रहे हैं, सच में?
सच में हमारी टॉप है अभी भी.
फायनल मॅच चालू झाली आहे. चाळीसचा टार्गेट दिला आहे.
वन साइड झाले फायनल.
इथे आपली Vahuli premier league संपन्न झालेली आहे आणि रनरअपची टीम गौरव पाटील झालेले आहे. तरी त्यांना आपण अ, भानुदास गायकर यांच्या हस्ते वितरण करीत आहोत. रनरअप रनरअप फोटो घ्या रे, फोटो घ्या. तर मंडळी, वाहुली प्रीमियर लीगचा विनर आहे मुकेश रायडर्स.
प्रथम क्रमांकाचा मानकरी.
मुकेश रायडर प्रथम क्रमांकाचे मानकरी. तर मंडळी, इथे वाहुली प्रीमियर लीग पूर्णपणे संपन्न झालेली आहे. तर तुम्हाला आमची लीग कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.
मजा आलेली आहे क्रिकेट खेळायला मस्त. पुढच्या वर्षी अजून जोरात करणार आहे आम्ही वाहुली प्रीमियर.